फ्लॉवर वाटाण्याची सुकी भाजी बनवण्यासाठी मी पाव किलो फ्लॉवर घेतलेला आहे आणि वाटाणा घेतला आहे आणि एक पोटॅटो घेतलेला आहे. आता भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम केलेले आहे, त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकायचं. जिरं तडतडलं की हे जे फ्लॉवर आणि वाटाणा आहे ते मी धुवून घेतलेलं आहे. भाजी मी याच्यामध्ये मिक्स केली आहे फ्लॉवर, वाटाणा आणि बटाटा. याला फास्ट गॅसवरती एक हलकंसं गोल्डन कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. आपली भाजी फ्राय होते तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. वाटणसाठी एक टोमॅटो घेतलेला आहे, एक हिरवी मिरची, सहा ते सात लसूण पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. याला आता आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. वाटण आपलं रेडी आहे. चेक करूया आपण. हे बघा, चांगली फ्राय झालेली आहे आणि आपलं फ्लावरला पण छान गोल्डन कलर आला आहे. याच्यामध्ये आपण आता मसाले ॲड करूया. पाव चमचा हळद, दोन चमचे घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर. बा आपले मसाले छान भाजीला लागलेले आहेत आणि व्यवस्थित मिक्स झालेले. ह्याला आता आपण एक मिनटं थोडं फ्राय होऊ देऊया. मसाल्यांचा छान स्मेल येत आहे, म्हणजे आपले मसाले चांगले शिजलेत. आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटण केले ते ॲड करूया आणि त्याला पण मिक्स करून घेऊया. मीठ ॲड करून झालेले आहे. आता सर्व भाजी आपण छान मिक्स करून घेऊया. थोडीसे पाणी ॲड केलेले आहे म्हणजे आपली भाजी चांगली शिजेल. आणि ह्याच्यावरती मी झाकण ठेवून देते. आता आपण भाजी चेक करूया. हां, बघू शकता रस्सा छान सुकलेला आहे आणि भाजी पण मस्त शिजलेली आहे. बघूया आपण चेक करूया. हे बघा, बटाटा फ्लावर छान शिजलेली आहे. वाटाणा पण बघूया, मस्त मऊ झालेला आहे. आपली भाजी परफेक्ट शिजलेली आहे. त्याला आपण कोथिंबीरीने गार्निश करूया. आता यात कोथिंबीर ॲड करून मिक्स करून घेऊया. आपली भाजी रेडी आहे. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि रेसिपी कशी झाली ही मला नक्की कमेंट करून कळवा. Thank you.